नमस्कार, मी आशा कुलकर्णी, महासचिव अँटी डावरी मुव्हमेंट, मराठीमध्ये प्रचलित नाव हुंडाविरोधी चळवळ. आमची ही संस्था माझ्या वडिलांनी 1973 साली सुरू केली. माझ्या वडिलांचं नाव स्वातंत्र्यसैनिक मामासाहेब कुलकर्णी. ते साने गुरुजींचे विद्यार्थी होते आणि साने गुरुजींच्या बरोबर त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला होता. आणि समाजवादी विचारांचे असल्यामुळे हुंडा ह्या प्रथेपासून महिलांचं कसं संरक्षण केलं जाईल किंवा महिलांना ह्यापासून कसं मोकळं केलं जाईल, त्यांना समान संधी आणि समान वागणूक कशी दिली जाईल या दृष्टीने ह्या संस्थेची स्थापना झाली. आणि जाणीव जागृती अधिकाधिक झाली पाहिजे ह्या प्रथेविरोधात, यासाठी. माझ्या वडिलांचं निधन झालं 2011 साली. त्यावेळेस त्यांचं वय 99 वर्ष होतं आणि शेवटपर्यंत ते कार्यरत होते. आणि त्यांचा हा सामाजिक कार्याचा वसा मी पुढे सुरू ठेवला आहे. त्यांच्या निधनानंतर जी जबाबदारी आली ती तशी आमची कमिटी आहेच आणि विश्वस्त मंडळसुद्धा आहे, परंतु संस्थेचं ऑफिस आमच्या घरातच असल्यामुळे माझी मोठी जबाबदारी होती. आणि आता त्यांच्या माघारी ही संस्था कशी पुढे न्यायची, त्यांनी तर जवळजवळ जाणीव जागृतीचे 5000हून अधिक कार्यक्रम ऑल ओव्हर इंडिया केले. संपूर्ण भारतभर प्रवास करून त्यांनी ह्याविषयी लोकजागृती, जाणीव जागृती करायचा जो प्रयत्न केला तो तर मी पुढे चालू ठेवलाच आहे. आजवर माझे 3500पेक्षा अधिक जाणीव जागृतीचे कार्यक्रम झालेत. त्यामध्ये विविध आंतरमहाविद्यालयीन, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धाही येतात, विद्यापीठस्तरीय सुद्धा स्पर्धा येतात, वक्तृत्व स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, त्याचबरोबर भित्तिचित्र स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, लघुकथा लेखन स्पर्धा, अनुभव कथन स्पर्धा अशा प्रकारच्या स्पर्धा येतात. आणि याचबरोबर मी अधिक जो भर दिला आहे तो लीगल अवेअरनेसवरती. कायद्याचं ज्ञान युवा पिढीला असलं पाहिजे आणि कायद्याचा धाकही असला पाहिजे की आपण जे करतोय ते बरोबर आहे की चूक आहे, कायद्यानी ते कायद्यात बसत नाही, हे जोपर्यंत तरुण पिढीला किंवा कोणालाही व्यक्तीला कळत नाही तोपर्यंत त्यांना असं वाटतं की हेच चालत आलंय, हेच पुढे चालत राहणार.
परंपरा परंपरा ह्या नावाखाली अनेक वाईट गोष्टी आपल्या समाजामध्ये घडतात. त्यापैकी हुंडा प्रथा ही एक प्रथा आहे की ती परंपरेतून आलेली आहे. आणि तसं पाहायला गेलं तर कायद्यामध्ये त्याला अजिबात स्थान नाही, कारण हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 साली पास झालेला आहे. म्हणजे आता त्या कायदा पास तो होऊन 60 वर्षाहून अधिक काळ लोटलाय, तरी सुद्धा आजही आता 21व्या शतकाचं पाव शतक सुद्धा जात आलेलं आहे, तरी ही प्रथा काही अजून मोडीत निघालेली नाही किंवा आपण तिचं पूर्णपणे निर्मूलन करू शकलो नाही, निपटून काढू शकलो नाही समाजातून, ही एक खंत आहे. आणि त्यासाठी जास्तीत जास्त जाणीव जागृतीचे कार्यक्रम करण्यासाठी, तसं पाहायला गेलं तर स्वातंत्र्यानंतर महिलांना समान संधी मिळावी, त्यांना समानता मिळावी, त्यांना समान वागणूक मिळावी समाजात, कुटुंबात, कामाच्या ठिकाणी, ह्यासाठी तसंच त्यांची सुरक्षा सुद्धा महत्त्वाची आणि ह्यासाठी अनेक कायदे झाले. सीडॉ करारानुसार आपल्या भारताने सीडॉ कराराला मान्यता दिली ती 1993 साली, परंतु तत्पूर्वी महिला सक्षमीकरणासाठी जो डावरी प्रोहिबिशन ॲक्ट किंवा त्याला मराठीमध्ये आपण हुंडा प्रतिबंधक कायदा म्हणू शकतो, असा अतिशय कडक कायदा झाला आणि त्याविषयी सुद्धा मी अधिकाधिक जाणीव जागृतीचे कार्यक्रम पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमधून, आता जमाना बदलला आहे, डिजिटल झालेला आहे, त्याच्यामुळे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमधून जर तरुण पिढीला समजावून सांगितलं तर ते अधिक प्रभावी होतं. म्हणून अशा प्रकारे त्यामध्ये काळानुसार बदल करून कसंही करून ही जी अनिष्ट प्रथा आहे त्याच्या विरोधामध्ये जाणीव जागृती करण्यासाठी, हे तरुण पिढीच्या गळी उतरवण्यासाठी असं म्हटलं तरी चालेल, हे कार्यक्रम मी करते. त्याच्यामध्ये आता महिला सक्षमीकरणाचे अनेक कायदे झालेत. डावरी प्रोहिबिशन ॲक्ट तर आहेच, परंतु 2005 साली एक अतिशय पूरक असा कायदा झाला, हुंडा प्रतिबंधक कायद्याला पूरक असा कायदा, तो म्हणजे कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा. त्याला इंग्रजीमध्ये पॉडवा म्हणतात, Protection of Women Against Domestic Violence. तो 2005 साली पारित झाला आणि त्यामध्ये जवळजवळ 4 असे कौटुंबिक हिंसाचार सांगितलेत की ज्यामुळे महिलेचं घरामध्ये खच्चीकरण होतं आणि तिचं संपूर्ण व्यक्तिमत्व पणाला लागतं, ती अतिशय दुःखी होते, ती आत्महत्या करते. आणि महिलांच्या आणि तरुण महिलांच्या आत्महत्या हा एक फार मोठा प्रश्न त्यामधून निर्माण झालेला आहे. इतकंच काय, पण आमच्या संस्थेतर्फे 10 सप्टेंबर हा जो जागतिक आत्महत्या विरोधी दिन असतो तेव्हा सुद्धा जाणीव जागृतीचे आम्ही कार्यक्रम घेतो. कारण आपल्या भारतामध्ये 33% महिलांच्या, तरुण महिलांच्या आत्महत्या होतात आणि त्यामागे कुठे ना कुठेतरी आर्थिक आणि हुंडा हेच कारण असतं बरेच ठिकाणी. इतकंच काय, पण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही सुद्धा एक मोठी समस्या आहे आणि त्यामध्ये अनेक ठिकाणी असं दिसून आलंय की शेतकऱ्याचं लोन त्याचं चुकतं करता आलं नाही म्हणून केलेली आत्महत्या. पण ते लोन का नाही चुकतं करता आलं, तर लोन घेतल्यानंतर ते ज्या कारणासाठी घेतलं त्या कारणासाठी न वापरता समाजाच्या रेट्यामुळे मुलीच्या लग्नासाठी हुंडा देण्यासाठी ते लोन वापरलं आणि पीक सुद्धा जळून गेलं आणि मुलीला हुंडा कमी पडला म्हणून एकतर तिने आत्महत्या तरी केली, नाहीतर ती माहेरी परत आली. आणि हे सगळे जे दुष्टचक्र आहे, वसुलीचंच दुष्टचक्र असं मी त्याला म्हणते, हे जे दुष्टचक्र आहे त्याच्यामुळे सुद्धा ज्या अनेक आत्महत्या होतात, अगदी तरुण महिलांच्याच असं नाही. त्यामुळे हा कायदा, कौटुंबिक हिंसाचाराचा कायदा आणि हुंडा प्रतिबंधक कायदा हे अतिशय सक्षमीकरणासाठी महत्त्वाचे असलेले दोन कायदे. त्याच्याविषयी मी अधिकाधिक व्याख्यानं आणि पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमधून काही वर्कशॉप घेते, काही त्यांना शॉर्ट फिल्म्समधून त्यांना समजावून सांगतो. अशा प्रकारे हे कार्य चालू आहे. त्याचबरोबर अलीकडे असं दिसून येतं, 2013 साली जो आणि एक कायदा झाला तो म्हणजे महिलांचं लैंगिक शोषण विरोधी कायदा. ह्या कायद्याबद्दल तर खूपच बोलण्यासारखं आहे, कारण 2013 सालानंतर, 13 सालापूर्वी जी एक निर्भया केस झाली होती दिल्लीला, त्यानंतर खूपच जागृती झाली. आणि इतकंच काय, पण तत्पूर्वी विशाखा जजमेंट जी दिली गेली सुप्रीम कोर्टाकडून, त्या विशाखा जजमेंटमधल्या जे जे डायरेक्टिव्ह होते, जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत त्यांनी दिलेली ही जी प्रिन्सिपल्स आहेत किंवा हे जे डायरेक्टिव्ह आहेत, हे जे निकाल आहेत ते कायदा म्हणून वापरले जावे असं सुप्रीम कोर्टाने सांगितल्यामुळे त्या विशाखा गाईडलाईन्सनी महिलांना प्रोटेक्शन मिळत होतं. त्यानंतर कायदा झाला आणि कायद्यामध्ये असं सांगितलं गेलं की प्रत्येक कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार जे होतात किंवा लैंगिक शोषण होतं, त्यासाठी एक कमिटी नेमली पाहिजे आणि ह्याची जबाबदारी प्रत्येक एम्प्लॉयरला किंवा एखादं शासकीय डिपार्टमेंट असेल, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट असेल, त्या डिपार्टमेंटच्या हेडकडे असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये अनेक नियम घालून दिलेले आहेत की ती कमिटी कशी असली पाहिजे, तिची स्थापना कोणी आणि कशी केली पाहिजे, त्या कमिटीमध्ये कोण कोण असलं पाहिजे, त्या कमिटी पुढे आलेली जी केस आहे त्या केस ती कशी चालवली पाहिजे, त्याचे स्टेटमेंट्स कशा घेतल्या गेल्या पाहिजेत, ती जी पीडित महिला आहे तिला कसं संरक्षण दिलं पाहिजे, तिला इंटरिम रिलीफ म्हणून काही देता येईल का, हे आधी त्या केसच्या गांभीर्यावरती सुद्धा ठरतं. आणि अशा प्रकारच्या कमिट्या ज्या ठिकठिकाणी स्थापन झाल्या त्यामध्ये NGO representative म्हणून एक एक्सटर्नल मेंबर असतो. तर त्या ठिकाणी माझ्या संस्थेतर्फे मी अनेक कमिट्यांवरती रिप्रेझेंटेशन केलेलं आहे, करत आहे आजही. आणि त्यासाठी NGO representative जो असतो, एक्सटर्नल मेंबर, त्याची अशी जबाबदारी असते की तो जवळजवळ ज्युरी म्हणूनच असतो आणि त्या कमिटीला कायद्याने सिव्हिल कोर्टाच्या पॉवर्स दिलेल्या आहेत. त्यामुळे ती कमिटी अतिशय गांभीर्याने ते प्रकरण हाताळते आणि गोपनीयता पाळते आणि अशा प्रकारे त्या जे आरोपी असतात, जे छळ करतात महिलांचा, लैंगिक छळ किंवा लैंगिक शोषण होतं त्यांचं, त्यांना शिक्षा सुनावली जाते आणि ती शिक्षा इम्प्लिमेंट करणं, त्याची कार्यवाही त्याच्यावरती करणं हे त्या डिपार्टमेंटच्या हेडचं कर्तव्य असतं. अशा प्रकारचे हे जे कायदे आहेत ते नक्कीच सगळ्यांना समजावून सांगितले पाहिजेत की लैंगिक शोषण म्हणजे काय. अगदी आता डिजिटल वर्ल्डमध्ये काही फिल्म्स पाठवणं किंवा दाखवणं किंवा मेसेजेस करणं, लैंगिक अश्लील भाषा वापरणं किंवा ऑनलाईन मीटिंगमध्ये अश्लील कपडे घालून येणं, इतकंच काय पण नुसता पाठलाग करणं हे सुद्धा एक लैंगिक शोषण त्या कायद्यानुसार म्हटलेलं आहे. म्हणजे विथ बॅड इंटेन्शन, ज्याला आपण गैर यांनी पाठलाग करणं एखाद्या तरुणीचा किंवा एखाद्या महिलेचा, ह्याला सुद्धा लैंगिक शोषणाच्या अंडरच घेतलं आहे त्या कायद्यानुसार. तर ह्या कायद्यांसाठी हे सगळे कायदे महिला सक्षमीकरणाचे कायदे आहेत आणि त्यासाठी नक्कीच आपल्याला महिलांचं प्रबोधन केलं पाहिजे. त्याचबरोबर पुरुषांचं, मुलांचं सुद्धा केलं पाहिजे. इतकंच काय, पण मूळ ह्याचं जे आहे ते वाढवण्यावर आहे. अपब्रिंगिंग ज्याला आपण म्हणतो, घरामधले जे संस्कार असतात आई वडिलांचे, वडीलच जर आईला मारत असतील तर कौटुंबिक हिंसाचाराचा कायदा तिथे काय करू शकतो? मग तिथे वयात आलेला मोठा मुलगा वडिलांचा हात का नाही धरू शकत? तो धरू शकतो, पण हे होत नाही, कारण की आपल्यावरती ते संस्कार नसतात की वडील जे करतात ते बरोबर आहे असं वाटतं. इतकंच काय, पण समजा आता दारू पिऊन आलेत आणि लैंगिक शोषण करतायत किंवा आर्थिक शोषण करतायत किंवा शारीरिक मारहाण करतायत, हे जेव्हा तरुण मुलं बघतात घरामध्ये तेव्हा मग त्यांची तशी ती मानसिकता तयार होते. ह्यासाठी पालकांनी सुद्धा अतिशय जागरूक राहायला हवं आहे. आपण आपल्या मुलांच्या समोर कसं वागतो, काय बोलतो, कुठची भाषा वापरतो, ह्यावरती सुद्धा मुलांच्या वरती संस्कार घडतात. इतकंच काय, पण शाळेमध्ये सुद्धा शिक्षकांची ही जबाबदारी आहे की शिक्षकांनी कसं डिसेंट राहिलं पाहिजे शाळेमध्ये, हे एक आहे. भाषा कशी वापरली पाहिजे हे आहे. कोणामध्ये भेदभाव नाही करता कामा. घरामध्ये मुलात आणि मुलीमध्ये जो फरक केला जातो हे सुद्धा एक फार मोठं कारण आहे महिलांच्या सक्षमीकरणाच्या आड येणारं कारण. म्हणजे मुलींनी जे आहे ते सगळं सबऑर्डिनेट म्हणजे दुय्यम भूमिका घेतली पाहिजे, हे जेव्हा आपण एखाद्या मुलाच्या वरती संस्कार करताना त्याच्या मनावर बिंबवतो, आणि हे आई वडीलच बिंबवतात, कारण वडिलांनी जर आईला मान दिला नाही तर भाऊ बहिणीला कशाला मान देईल? हे जे सगळं आहे त्याच्यामध्ये आम्ही विविध काही नवीन प्रयोग करून पाहून की तुमच्या घरामध्ये जर असं झालं, समजा तुमच्या घरामध्ये तुमच्या मोठ्या भावाचं लग्न झालं, उदाहरणार्थ सांगते, कारण आम्हाला अनेक प्रश्न सुद्धा विचारले जातात की असं आहे मग आम्ही काय केलं पाहिजे. काही जण विचारतात की आमच्या बहिणीच्या लग्नामध्ये हुंडा दिला गेला, तर मग त्या ठिकाणी जी तरुण मुलं आहेत की जी सजग आहेत आणि ती सज्ञान आहेत त्यांनी बहिष्कार घातला पाहिजे. त्यांनी सांगितलं पाहिजे आपल्या घरातलं कार्य आहे पण मी त्या दिवशी उपोषण करणार आहे, मी येणार नाही कार्यालयात, असं जर म्हटलं तर कुठेतरी दबाव निर्माण होईल. इतकंच काय, पण आपल्या भावानी जर हुंडा घेतला असेल तर त्याला त्याच्या बहिणीने सांगितलं पाहिजे की तू हे काय केलंस, आता यापुढे मी तुला कधीही ओवाळणार नाही भाऊबीजेला, तुझी मला ओवाळणीही नको आणि मी तुला रक्षाबंधनाला राखीही बांधणार नाही. कारण उपयोग काय? तू जर असं तुझा जो पैसा नाही, तू स्वकमाईचा जो पैसा नाही तुझा, तो जर तू घेतलेला आहेस कोणाकडून तरी बळजबरीनी, तर ते बरोबर नाही आणि ते कायद्याच्या सुद्धा विरोधात आहे. तर कायदा असून सुद्धा तू ते कायद्याच्या विरोधात वागलायस, तुला कायद्याची बूज नाही, त्यामुळे मला तुझ्याविषयी अजिबात आदर राहिलेला नाही. असं बहीण, धाकटी बहीण असून सुद्धा ती असं म्हणू शकते, कारण तिला ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्या संविधानाने दिलेलं आहे आणि ते ती करू शकते. आणि जेव्हा तुम्ही 18 वर्षावरचे होता तेव्हा तर तुम्ही ॲक्शनही घेऊ शकता आणि आता तर तुम्हाला मतदानाचा हक्क सुद्धा आहे. तेव्हा ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून तरुणांनी कसं वागलं पाहिजे आणि हे कायदे कसे आहेत, आपल्या भल्यासाठी कायदे आहेत, त्या कायद्यामध्ये पळवाटा शोधून ते करायचंय असं हे योग्य नाही. इतकंच काय, पण आता अलीकडे law कॉलेजेस, विधी महाविद्यालयं इतकी मोठ्या प्रमाणात वाढली आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही मूट कोर्ट कॉम्पिटिशन्स घेतो. तर ह्या सुद्धा अतिशय महत्त्वाच्या आहेत की त्या तिथे त्यांना एखादी हुंडाबळीची केस चालवता आली आणि त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन हे करून त्यांना म्हणजे कॉम्पिटिशन आली की मग हिरिरीनी भाग घेणं, त्या केसवर काम करणं, हे सगळं चालतं. आणि ह्यामधून विद्यार्थी खूप लोकाभिमुख सुद्धा ते होतात, लोकांमध्ये मिसळतात, लोकांना जाणून घेतात, त्यांच्या ज्या दुष्ट रूढी परंपरा आपल्या समाजात आहेत त्या जाणून घेतात आणि त्या निर्मूलनासाठी मनापासून प्रयत्न करतात. ह्यासाठी आमच्या संस्थेतर्फे सातत्याने आम्ही काम करत आहोत. महिला सक्षमीकरणाचे विविध कायदे तर आहेत, परंतु ह्या कायद्याचा दुरुपयोग कोणीही करता कामा नये, स्त्री आणि पुरुष दोघांनीही. कारण कायद्याचा दुरुपयोग करणं म्हणजे त्याचा गैरफायदा घेणं आणि त्यामुळे दोन्हीकडच्या लोकांना त्रास होतो आणि शिक्षाही होण्याचा संभव असतो. त्यामुळे दुरुपयोग कायद्याचा नेहमी टाळला पाहिजे किंवा खोट्या केसेस करणं ह्याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. कायदे जे आहेत ते संरक्षणासाठी आहेत. आणि मला नेहमी सगळेजण विचारतात की जर काही आम्हाला मदत हवी असेल तर आम्ही काय करायचं? तर तसं पाहिलं तर आपल्याला शासकीय हेल्पलाईन्स तर आहेतच, शासकीय अनेक योजना अशा आहेत, त्याच्यासाठी आपल्याला वेगळाच एपिसोड घ्यावा लागेल, परंतु त्यामध्ये सुद्धा आपल्याला हेल्पलाईन्स आहेत आणि आपल्याला तिथेही मदत मिळू शकते. परंतु आमच्या संस्थेतर्फे सुद्धा पीडित महिलांसाठी जी हेल्पलाईन आहे ती लँडलाईन आणि मोबाईल या दोन्ही स्वरूपात आहे आणि ती दररोज संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये आम्ही पीडित महिलांना मदत करण्यासाठी त्या हेल्पलाईनवरती फोन कॉल स्वीकारतो आणि त्यांना काहीतरी सहाय्य करायचा प्रयत्न करतो.